आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
N G O समिती काय काम करते आहे हे मी तुम्हाला प्रेस नोटद्वारे दिलेलंच आहे. तुमचा जास्त वेळ न घेता आपण जे ठराविक मुद्दे आहेत त्यावरती चर्चा करणार आहोत. सन्माननीय डॉक्टर एड एडुरे सर यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्रभर ही चळवळ सुरू होते आहे. माझं नाव सुनीता मोडक, राज्य उपाध्यक्ष म्हणून मी इकडे ह्या प प्रे पत्रकार परिषदेला दाखल झालेली आहे. याच्यामध्ये महाराष्ट्र एन जी ओ समितीचं संघटन आम्ही का करत आहोत याचा मुद्दा खरं तर अशा लेवलला गेला आहे, कारण आपण जर बघत आहात तर देशामध्ये, आपण देशाचं सोडून महाराष्ट्रामध्ये अनेक सामाजिक संस्था आहेत आणि त्या सामाजिक संस्था तत्परतेने स्वतःच्या खिशात घा पैसा घालून काम करत आहेत आणि देशाचं संघटन वाचवत आहेत. न म्हणजे ती जी मदत आहे ती मदत कोणत्या ना कोणत्या रूपात, मग कोणाला दोन हजाराची करता आली, कोणाला पाच हजाराची करता आली, कोणाला दहा हजाराची करता आली, ते करत आहेत. मग ह्या चळवळीमध्ये भाग घेताना आम्हाला काय वाटत आहे, राज्याच्या पदाधिकारी आम्ही जी नियुक्ती झालेली आहे त्या सगळ्यांनी ही गोष्ट ठरवली की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र एन जी ओ समितीचं गठन हे प्रत्येक सामाजिक संस्थेला न्याय मिळण्यासाठी झालं पाहिजे. हा मुख्य उद्देश आमचा आहे. मग यामध्ये दुसरा उद्देश असा आहे की मी आकडेवारी किंवा कोणाला काही बोलायचं आहे, कोणाच्या तिरक्यात जायचं आहे असं काहीच नाही आहे डोक्यामध्ये. फक्त प्रत्येक सामाजिक संस्थेला सी एस आर हा मिळाला पाहिजे, कारण अन्न वस्त्र निवारा हा प्रत्येकाला सरकारने द्यावं, प्रत्येक संघटनेला द्यावं आणि संघटनेने प्रत्येक देशाच्या नागरिकापर्यंत ते पोचवावं, असाच माझा आमचा महाराष्ट्र एन जी ओ समितीचा हेतू आहे. तर आता काही गोष्टींसाठी मी सरांना एक मिनटं फक्त लाईनवर घेते आहे की जेणेकरून त्यांचं पण मत तुम्हाला ऐकता येईल. तर एक मिनटं मी त्यांना घेते आणि परत मी कंटिन्यू करते. दादा फोन द्या,
तो माईक देऊन द्या इकडे.
तो खर्च झाला की नाही झाला हा प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण झालेला आहे. त्याच्यासाठी महाराष्ट्र एनजीओ समिती लढा देते आणि यासाठी लवकरच पुणे येथे आपल्याला अधिवेशन आपण घेणार आहोत.
कोणाचा तरी फोन दे त्यांच्याकडे.
त्या अधिवेशनाच्या माध्यमातून आपण पूर्ण महाराष्ट्रभर आपण हे कार्य करणार आहोत की सगळ्या संस्थांना एकत्र येऊन त्यांना घेऊन पुढे घेऊन जाऊन आपण एक चांगल्या पद्धतीचं नेतृ-, नेतृत्व आपण करून महाराष्ट्र ngo समितीच्या माध्यमातून एनजीओला न्याय मिळण्यासाठी महामंडळ आपण तयार करणार आहोत. त्याच्या तयारीला आपण सर्वजण लागलेलो आहोत आणि त्याच्यासाठी तालुका स्तरावरती, गाव स्तरावरती, जिल्हा स्तरावरती अनेक जे असे काही ngo आहेत त्यांचे आपण ठराव गोळा करत आहोत. ते ठराव आम्ही मंत्री महोदय, त्याच्यानंतर केंद्राचे मंत्री आहेत त्यांच्यापर्यंत आपण ते पोहोचवणार आहोत. आणि तुम्ही सर्व पत्रकार बंधूंनी आम्हाला याच्यासाठी सपोर्ट करावा आणि तुमच्या काही सूचना असतील किंवा काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता.
नाही, माझा एक प्रश्न असा आहे, त्यांना ते व्हॉट्सअप व्हिडिओ कॉल वगैरे असं काही चालू करायचं होतं तुम्ही हे करण्यापेक्षा.
त्या कारणासाठी खर्च झालाय तो आपण जनतेसमोर आणणारच आहोत, या महाराष्ट्रासमोर आणणार आहोत, जेणेकरून सामाजिक जबाबदारी म्हणून जी कंपनी काम करते तो जर खर्च सामाजिक दृष्ट्या खर्च होत नसेल तर त्यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे. ह्या मागणीसाठी आम्ही आग्रही आहोत आणि न-, नक्कीच आपण येणाऱ्या या काळामध्ये तुम्हाला दिसेलच की आम्ही जे काही पुरावे आहेत आमच्याकडे ते पुरावे घेऊन आम्ही सादर करणार आहोत. आम्ही शासनाला याच्या आधी सुद्धा निवेदन दिलेलं आहे, चौकशी समिती स्थापन करा असंही निवेदन दिलेलं आहे. जर त्यांच्याकडनं जर नाही झालं तर आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून असो किंवा महाराष्ट्र ngo समितीच्या माध्यमातून ज्या काही संस्था आहेत किंवा जेवढ्या काही ngo आहेत त्यांना घेऊन आपण एक मोठं आंदोलन उभा करतोय आणि त्याच्यासाठीच अधिवेशन आहे की जेणेकरून या अशा बोगस काम करणाऱ्या संस्थेवरती किंवा कंपन्यांवरती कारवाई झाली पाहिजे. त्याच्याबरोबर अजून एक विषय असा आहे की तुम्ही मगाशी म्हणलात की शंभर कोटी निधी, अ, दिला जातो किंवा बोकर कोणतर मध्ये असतो, तर अशा प्रकारच्या ज्या काही गंडवणं किंवा फसवणूक करणं अशा अनेक गोष्टी सुरू आहेत या महाराष्ट्रामध्ये, ज्यांचा कंपनीशी पण काही संबंध नाही आणि, अ, स्वयंसेवी संस्थेशी पण काही संबंध नाही, त्यांना डॉक्युमेंटची ओळख नाही. अशी सुद्धा काही लोक असे आहेत की आम्हाला, अ, एक बुकिंग अमाऊंट द्या, बुकिंग अमाऊंट दिल्यानंतर आम्ही तुम्हाला शंभर कोटी ट्रान्सफर करतो, असे जे काही बेकायदेशीरपणे जे काही काम चालू आहे, मग याच्यामध्ये जे काही दोन नंबरवाले लोक घुसलेले आहेत त्यांनाही कुठं आळा घालणं गरजेचं आहे की जेणेकरून हा सी एस आर सुद्धा बदनाम होता कामा नये आणि ज्या तळागाळामध्ये काम करणाऱ्या ज्या काही ngo आहेत त्यांची कुठेतरी फसवणूक होऊ नये याच्यासाठी सुद्धा महाराष्ट्र ngo समिती त्यांच्यावरती नक्की कारवाई करेल आणि त्यांच्यावरती एक, अ, आवाज उठवेल.
ठीक.
सर, एक प्रश्न आहे की संघटनेच्या वतीने आतापर्यंत किती एन जी ओला संघटनेच्या मदतीने सी एस आर फंड मिळालेला आहे?
अ, मागच्या वर्षी आपण जर बघायला गेला तर एक पायलट प्रोजेक्ट म्हणून आपण शंभर संस्थेची नोंदणी केली होती सी एस आर साठी, ज्यांना आपण डॉक्युमेंट स्ट्रॉंग करून त्यांना आपण सी एस आर मिळवून दिला. शंभर पैकी त्र्याऐंशी संस्थांना या सी एस आर मिळालेला आहे आणि या वर्षी आपण तीनशे संस्था अशा घेतलेल्या आहेत ज्यांची डॉक्युमेंट क्लिअर आहेत आणि त्यांना सी एस आर मिळवून देण्याचं सुद्धा काम आम्ही या तीन महिन्यामध्ये करतोय.
नागपूरमध्ये कोणती संस्था अशी?
नागपूरमध्ये आता माझ्याकडे दोन तीन संस्था आलेल्या आहेत ज्यांची डॉक्युमेंट क्लिअर आहेत, त्यांना आपण या आता तीन महिन्यात सीएसआर मिळेल. नागपूरमध्ये सीएसआर घेतलेल्या अशा बऱ्याच संस्था आहेत, पण ते बेकायदेशीरपणे त्यांनी तो खर्च केलेला आहे. थोडंसं राजकीय बॅकग्राऊंड आहे त्या संस्थेना, त्याच्यावरती सुद्धा आम्ही कारवाई करणार आहोत. कारण बेकायदेशीरपणे त्यांनी सामाजिक दृष्ट्या काम न करता वेगळ्या ठिकाणी तो फंड वापरलेला आहे आणि ते तुम्हाला मी पुराव्यानिशी आम्ही सांगू लवकरच.
सर एक मिनिट. काही काही संस्था चालू असतानाही त्यांचे बँक बँक अकाउंट जे आहेत ते बंद केले गेलेले आहेत.
अं, काय म्हणलं?
काही काही संस्था चालू असताना पण त्यांचे बँक अकाउंट बँकेने बंद केलेले आहेत.
हा, बँकेने बंद केला, एक कायदा निघालाय, एलईआय सर्टिफिकेशन निघालंय. आयडेंटिफाय म्हणजे तुमचं अकाउंट आयडेंटिफाईड असणं गरजेचं आहे. एलईआय प्रमाणपत्र जर तुमच्याकडे नसेल आणि म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात जर तुमच्याकडे निधी येत असेल तर ते ब्लॉक होणार किंवा स्टॉप केलं जातं बँकेकडनं. तर आरबीआयनं सांगितलं की वीस अंकी युनिक आयडी नंबर जो आहे एलईआय प्रमाणपत्र जर ते संस्थेने घेतलं तर त्यात बँकेला ब्लॉक करता येणार नाही किंवा पेमेंट स्टॉप करता येणार नाही.
हो,
काही संस्थेला माहिती नसल्यामुळे थोडासा तो प्रॉब्लेम आहे.
ठीक आहे.
अजून कोणाचे?
अजून काही शंका असेल
एक एक की प्रत्येक संस्थांना वार्षिक जिल्ह्यामधून काही निधी मिळतो आहे, काही समथिंग पंधरा वीस हजार असं
बोला सर.
आपला फोटोग्राफर रीलवाला कुठे?
काही, तर ते त्यासाठी आपल्या संस्थेच्या वतीने काय आतापर्यंत किती संस्थांना मिळवून दिला?
नाही, आता मी ते सांगितलं, मागच्या वर्षी आम्ही त्र्याऐंशी म्हणजे शंभर पैकी त्र्याऐंशी संस्थांना सीएसआर दिलेला आहे.
नाही, ते सी एस आर झालं सर, परंतु जिल्हाधिकारी कार्यालयामधून काही संस्थांना एक असा निधी मिळतो आहे की जो पंधरा ते वीस हजार असा काहीतरी एक त्यांना एक कार्यान्वित करण्यासाठी निधी मिळतो आहे दरवर्षी.
नागपूर
तर आपल्या संस्थेच्या वतीने असे काही संस्थांना ते अलर्ट झालेलं आहे का, मिळाले आहेत का त्याचं?
त्याच्यावरचं उत्तर मी देते मी देते उत्तर मी देते सर त्याच्यावरचं उत्तर.
नाही, मला विषय समजला नाही तुमचा.
फक्त सी एस आर बद्दल सरांना काही विचारायचं असेल तर विचारू शकता, बाकीची उत्तरं मी देते तुम्हाला.
Okay sir.
अजून कोणाला काही? Okay, thank you sir. Okay, thank you. Okay.
पत्रकार आहात तुम्ही?
नाही नाही ताई, बस पटकन.
इथे.
संस्थांना जो वार्षिक निधी मिळतो आहे जवळपास काय पंधरा ते बावीस हजार असा काहीतरी वार्षिक निधी मिळतो आहे, तर आपल्या संघटनेच्या वतीने आतापर्यंत अशा किती संस्थांना तो निधी आपण मिळवून दिला?
सर, ह्या वर्षात आम्ही ते टार्गेट केलेलं आहे, कारण महाराष्ट्र एन जी ओ समितीची स्थापनाच आत्ता फक्त आठ महिन्यापूर्वी झाली आहे. आम्ही वर्षभर काम केलेलं आहे. वर्षभर मागच्या याच्यामध्ये डॉक्टर युवराज येडुरे सरांनी शंभर संस्था दाखल केल्या होत्या, त्यापैकी आम्ही त्र्याऐंशी संस्थांना सी एस आर दिलेला आहे. आम्ही सं महाराष्ट्र एन जी ओ समितीचं गठन केव्हा क तयार करायला घेतले? आत्ता फक्त पाच महिन्यापूर्वी.
आणि याच्यामध्ये आम्ही नाशिक जिल्हा म्हणजे विभाग विभागाचा दौरा केला. दौऱ्यामध्ये आम्हाला असं जाणवलं की काही संस्थांना जे हजार रुपये ज्या त्यांचं रिटर्न्स आणि ऑडिट करायचं असतं ते सुद्धा त्यांच्याकडे नसतात. आम्ही आधी पूर्ण सर्वे केला सर. महाराष्ट्र एन जी ओ समितीचं गठन करण्याच्या आधी आम्ही सर्वे केला, तेव्हाच आम्ही संस्थेची स्थापना केली. आणि स्थापना केल्यानंतर तशी तर संस्था दोन हजार चौदा मधली, पण आम्ही काम करायला आठ महिन्यापूर्वी सुरुवात केलेली आहे. आणि असे तर सी एस आर रोजगार हा भरपूर दिला गेलेला आहे. दुसरी गोष्ट, विभागावाईज आम्ही जातो आहोत. विभाग कसा करतो आहोत, तर विभागाची रचना, आपले जे सहा विभाग आहेत त्यामध्ये आम्ही विभागाचे अध्यक्ष, विभागीय अध्यक्ष, त्यानंतर उपाध्यक्ष, उपाध्यक्ष झाल्यावरती संपर्क प्रमुख आणि चार सदस्य अशा आम्ही विभागाला नेमतो आहे प्रत्येक विभागामधून. मग तालुक्याला जा जिल्ह्याला जातो आहे, तीच रचना आहे. त्यानंतर तालुक्याला जातो आहे आणि तालुक्यामधून ज्या संघटना आपल्या समोर येत आहे मग त्यांचं दुःख भयंकर आहे. ते दुःख पत्रकार पत्रकारांथ्रू जनतेपर्यंत पोचावं ही आग्रहाची विनंती आमची आहे महाराष्ट्र एन जी ओ समितीतर्फे. अनेक संस्था अशा आहेत. आत्ता एक संस्था मी नाशिकवरनं आलेली आहे, तर अशी एक संस्था नाशिकमधली, अशा अनेक संस्था असतील, माझ्या समोर आलेली संस्था वारीला जाऊ शकली नाही. का? तर फंड नाही. आणि किती दिवस आम्ही लाचारी पत्करायची आणि झोळीमध्ये धान्य घ्यायचं आणि मग आम्ही पंढरपूरची वारी करायची. ही दुःखजनक किंवा खेदजनक गोष्ट जेव्हा डोक्यात येते, म्हणून महाराष्ट्राची चळवळ आम्ही सुरू केली आहे महाराष्ट्र एन जी ओ समितीने. आम्ही आधी गठन करतो आहे. गठन केल्यानंतर आम्ही अधिवेशन घेतो आहे. सत्तावीस ते एक जुलै काहीतरी तारीख मिळणार आहे. मंत्री महोदयापर्यंत आम्ही वीस हजार संस्थांना एकत्रीकरण करून त्यांचे ठराव आम्ही जाहीर करतो आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये निर्णय घेतला जाणार आहे.
संस्थांचे जे पदाधिकारी वगैरे तुम्ही नियुक्त करत आहात तर त्याची माहिती तुम्ही मग रितसर धर्मदाय आयुक्तांना देतात का, की जेणेकरून काही संस्थांचे प्रॉब्लेम असले तर तुमचे पदाधिकारी जर तिथं गेले तर त्यांचे प्रश्न सुटतील?
हां सर, आत्ता गठन करतो आहे एका महिन्यात. आता आम्ही ते सगळे अर्ज तयार करून आम्ही चॅरिटीकडे जाणार आहोत. चॅरिटीकडे गेल्यानंतर त्यांचे जे पेपर्स आहेत, आता आमच्याकडे हा पण प्रश्न आहे की चॅरिटीकडे गेल्यानंतर चॅरिटीकडून काय मदत होते ती पूर्ण संस्थांना आम्ही पोहोचवणार आहोत. त्यानंतर जो रोजगार विभागाच्या काही लिंक्स आमच्याकडे आहेत, रोजगार, अन्नधान्य निवारा ह्या गोष्टी जर संस्थेपर्यंत पोहोचल्या त्याच्यावरती आम्ही प्रबळतेने विचार करत आहोत आणि सी एस आरकडे आम्ही लक्ष देणार आहोत. या वर्षात आम्ही अशा तीनशे संस्था समोर घेतलेल्या आहेत की त्यांचे पेपर्स पेपर्स पाहिजेत प्रत्येक संस्थेकडे, ते लिगल असले तर सी एस आर मिळणार आहे. आणि आम्हाला कुठल्याही कंपनीला दोष आरोप करायचे नाहीत, पण आम्हाला प्रत्येक सामाजिक संस्थेला थोडा जर सी एस आर मिळाला त्यांच्या कुवतीप्रमाणे तर ते चांगलं एन जी ओ चालू शकतील. आणि गोरगरीब लोकांसाठी आता आम्ही ही पण गोष्ट बघितली, कितीतरी लोकांना हॉस्पिटलच्या फिया परवडत नाहीये. मग जर तिथे सामाजिक हेतुकोणातनं हॉस्पिटल्स बनले तर जनतेला त्याचा खूप चांगला सपोर्ट होणार आहे. शैक्षणिक पद्धतीचे कॉलेजेस बनवले तर त्यांना फिया नसतील, ती लोकं तिथे दाखल होणार आणि आपल्या जी देशाची मूलभूत जी मुलं आहेत ती चांगलं देशाचं संघटन होणार आणि देश चांगल्या प्रकारे पुढे जाणार. ह्या हेतुकोणातनंच महाराष्ट्र एन जी ओ समितीची अग्रेसर भूमिका आहे.
नागपूरमध्ये किती एन जी ओ जोडले आपल्यासोबत
आतापर्यंत एका महिन्यामध्ये सातशे एन जी ओ तरी समोर आलेले आहेत.
जोडणीसाठी काही फीज घेतली का तुम्ही मेंबर?
नाही, एकही रुपया नाही,
आणि आता आज जो अधिवेशन केलेलं आहे त्यांच्याकरता काही फी आकारणी?
नाही,
आजच्या ज्या कार्यक्रमात तिथे एन जी ओ जोडले ग्रुप.
एकही रुपया नाही. तुम्ही कोणालाही विचारू शकता. आता आम्ही आमच्या निधीतनं किंवा आमच्या खिशातनं जेवढी आमची महाराष्ट्र एन जी ओ समिती आहे ती गठन करताना घरातूनच आम्ही पैसा खर्च करत आहोत.
आज जे अधिवेशन आता मिटिंग ठेवलेली आहे तर काय निर्देश आणि काय माहिती तुम्ही देणार आहात?
हां, या निदर्शनामध्ये आमच्या एन जी ओ जोडल्या गेल्यात. आज दोनशे एन जी ओ तरी येण्याची शक्यता आहे आणि इथे शंभर दीडशे एन जी ओ तरी आलेले आहेत. याचं ध्येय धोरण असं आहे की संघटन झालं तर माहिती प्रत्येकापर्यंत पोहोचणार, हे एक मूल त्याच्यामध्ये आमचं मेन ध्येय आहे. दुसरं, संस्थांनी सी एस आर मिळवायचं असेल तर त्याचे पेपर्स कसे असायला पाहिजे आणि तुम्ही चॅरिटीला काय शो केलं पाहिजे, तुमचं शासकीय योजनेमध्ये किंवा शासकीय धोरण धरून जे पेपर्स सादर होणार आहेत त्याचं आम्ही मार्गदर्शन करणार आहोत. अजून काही अजून काही माहिती सगळी तर आम्ही पत्ती याच्यात दिलेलीच आहे प्रिंटद्वारे, आणि अजून काही माहिती असेल पाहिजे असेल तर तुम्ही विचारू शकता.